नमस्कार सर्वांना. मंडळी, आता जो येणार आहे ना ब्लॉग, तो तुम्हाला वेगळा दिसणार आहे. आमचे जे चॅनल आहे the moving mirror, या चॅनलचे 1K subscriber complete झाले आणि त्याचं सेलिब्रेशन माझ्या ह्या पहिल्या मैत्रिणींबरोबर करणार आहे. आणि त्यांना काहींना तुम्ही बघितलं पण असेल व्हिडिओमध्ये, काही माझ्याबरोबर असतात, मी एकटी नसते, माझ्याबरोबर येतात ह्या. त्याच्यामुळे मला ज्या ज्या मदत करतात त्यांना घेऊन त्यांच्याबरोबर हे पहिलं सेलिब्रेशन आम्ही करतोय. आणि यानंतरचा पण व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल पुढच्या ह्याच्यानंतर, तो पण एक विशेष आहे. तर भेटूया आपण. मंडळी, मला तर माहिती आहे, ह्या व्लॉगमध्ये आपण 1K subscriber आपले कंप्लीट झालेत, त्याच्यामुळे सेलिब्रेशन थोडंसं याच्यापूर्वी पण आमच्या मैत्रिणींबरोबर केलं आणि त्यावेळेला मी बोलले होते की ह्या व्लॉगमध्ये आपण एक विशेष पण करणार आहे. तर ते विशेष काय आहे, तर आज इथे आम्ही आलोय, हे जिव्हाळा बालसंगोपन गृह, इथे आलेले आहोत आम्ही. ह्या सगळ्या छोट्या छोट्या बच्चे कंपनींबरोबर आम्हाला आपलं ते सेलिब्रेशन साजरं करायचे. आणि हे जे आहे ना ते पिंपरी चिंचवडमध्ये काळेवाडीमध्ये जिव्हाळा बालसंगोपन गृह म्हणून आहे. त्याच्यामुळे त्या थोडी माहिती मी तुम्हाला त्याच्यानंतर देतेच आहे, पण आपण पहिल्यांदा ह्या छोट्या छोट्या बच्चे कंपनींबरोबर केक कापूया आणि आपलं सेलिब्रेशन करूया. दोघींनी धरा, दोघांनी, मुली ती आहे. पकडा. भरव की त्याला थोडस थोडस भरवते. हं, काय होतं, केवढा गोड आहे पोरगा. बस बस, अरे हो रे बाबा. हा हो, हे घे. तुला मोठं नाही आला, मी खाईन ना सगळे, तुम्हाला राहणार नाही. त्याला बरोबर ना तुझ्या बाहेला, ही ही बाई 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 हिला बरोबर. हा? एक मिनिट, एक मिनिट, बस बस, बस. एक मिनिट. बस बस. हे बघा, यांना मी स्नॅक्स पण आणले होते, ते मुलं सगळी एकत्र बसून खातायत.
आम्ही त्या मुलांना स्नॅक्स आणले होते, ते ते हे करतायत. पण तुम्हाला एक छोटा बाळ दाखवते. या ह्या ह्या कुटुंबातलं सगळ्यात छोटा मेंबर या दाखवते. हे बघा, सगळ्यात छोटा मेंबर आणि एक महिन्याचं बाळ आहे, एक महिन्याचं बाळ आहे आणि ती ताई त्याला दूध भरवतेय ड्रॉपरने. कसं पितय. ओके, बंद. ठीक. आम्ही आज इथे आलोय ना ह्या बाल संगोपन गृहामध्ये, तर आमच्या संस्थेमार्फत मोठ्या प्रमाणात आम्ही केलंच आहे. जो किराणा माल आहे तो आम्ही दिलाय, स्नॅक्स वगैरे. पण काही गोष्टी आहेत ना, त्या आता तुम्हाला थोड्या थोड्या आम्ही दाखवणार आहोत की आम्ही आमच्या ज्या काही सभासद मैत्रिणी आहेत त्यांनी स्वखुशीने दिलेत. तर त्याच्यामुळे ते आता आणखीन एका मैत्रिणीने दिलंय हे, तर ते मी देते इथे ह्या मुलांना. पाऊच आहे, त्याच्यामध्ये स्केल आहे, पेन्सिल आहे. नाही, तू मुलगी आहे ना, मुलींना पिंक आहे. आता मला कसं कळायचं ते मुलगा आहे? <laughs> दिसतोय का? हा, ही मुलगी आहे. आज आम्ही इथे आलोय. मला एक गोष्ट ना तुम्हाला सगळ्यांबरोबर शेअर करायची आहे. आम्ही 2005 पासून आम्ही आमचं सामाजिक काम करत असतो आमच्या संस्थेमार्फत आणि ज्या संस्था आहेत या अशा, तर त्यांच्या तिथे आम्ही देत असतो, अशी मदत करत असतो. पण तिथे आम्हाला खूप विचित्र अनुभव आले. पण इथे मी जेव्हा आले ना, मी मुद्दामून तुम्हाला सांगेन, इथे मी जेव्हा आले ना, ह्यांचा इतका म्हणजे खूपच वेगळा अनुभव आलाय आणि म्हणजे ते त्यांच्या मुलांपर्यंत पोहोचतंय. त्या मुलांशी मी त्या ताईंची तुम्हाला भेटवणार आहे. त्या ताईला त्यांची ती छोटी मुलगी आहे ना, ती सोडत नाहीये, त्याच्यामुळे त्यांना मी घेणार आहे नंतर पुढे. त्या ताईंना ना त्या आई म्हणून सोडतच नाहीत, एवढी ती मुलं बिलगलेली असतात, एवढं प्रेम त्या ताईंनी दिलंय. असं ना आम्हाला कुठल्या ठिकाणी नाही बघायला मिळालं की त्यांचं हे नातं आहे ना, एक वेगळंच नातं आहे. म्हणजे अंगावर अक्षरशः शहारे येत आहेत की खरंच हे असं नाही बघायला मिळालं. आणि तिथे भ्रष्टाचार म्हणजे अक्षरशः दिलेली जी काही आम्ही वस्तू देतो त्या त्या मुलांपर्यंत पोहोचतच नाहीत, त्या दुसरीकडे म्हणजे अशा जातात. पण मला खात्री आहे की हे मात्र सगळं मुलांपर्यंत जाणार आहे आणि त्यांचं नातंच एक वेगळं आहे. आई मुलाचं नातं म्हणजे ती मुलं ना त्यांना सोडतच नाहीत. आणि अशी बिलगली ती मुलगी बघा, ती मुलगी धरून ठेवलाय तिने, सोडतच नाहीये तिला. आणि ह्या मेंबर मधला एक छोटा मेंबर तर तुम्हाला दाखवला, जे 1 महिन्याचं बाळ आहे. तर थोडं थोडं बघू आपण आता. ही मुलगी आहे ना, ही ह्या ताईंना अजिबात सोडत नाही. आणि ह्या ताई म्हणजे यांची काय म्हणतात, मा म्हणतात, आई म्हणतात, मम्मी, यांची मम्मी आहे सगळ्या मुलांची. त्या ताईंना एवढी बिलगलेली असतात ही मुलं. आम्ही खरंच कमाल केली आम्ही काल जेव्हा आलो होतो तेव्हा. आणि ही मुलगी तर अजिबात सोडत नाही, त्याच्यामुळे त्यांना आम्हाला पुढेच घेता येत नाहीये. पण आमच्याच एका मैत्रिणीने त्यांना साडी आणले, तर ती साडी आम्ही देणार आहे ताईंना, कारण एवढं त्या करतायत, मनापासून करतायत खरंच. त्या ज्या करतायत ना त्या आम्हाला शक्य नाही आहे, खरंच सांगते. तुम्हाला हॅट्स ऑफ, म्हणजे खरंच कमाल आहे तुमची. आणि द्या खांद्यावर घाल ना, ऐका ना, ओपन करून. हां हां, हे काय एका खांद्यावर टाका. असं. हे बघा, आम्हाला जेव्हा कळलं होतं ना त्यावेळेला ही मुलं, ते बाळ रडते, 11 मुलं आहेत, पण आम्हाला हे माहिती नव्हतं की ते 11वं बाळ आहे, हे माहिती नव्हतं आम्हाला. आणि नंतर आम्हाला कळलं, आदल्या दिवशी आम्ही इथे येऊन भेटून बघून गेलो ना, तेव्हा ते 11वा मेंबर तर पाळण्यात होता. आणि त्याच्यामुळे मग आम्ही त्याला सगळं हे असं आणलेलं आहे आमच्याकडून प्रेमाची भेट, आमच्या संस्थेकडून. हा, ही सगळी मुलं आहेत. ते बाळ आहे छोटं 11वं, जे 1 महिन्याचं आहे. आणि ही मुलांची पण आम्ही ज्या वेळेला आता काल येऊन गेलो ना, ती मुलां इतकी संस्कारी आहेत ना, खरंच मानलं त्या या दोघाही नवरा बायकोही जे करतायत ना, त्या ताई आणि ते दादा आज नाही आहेत, ते बाहेर गेलेले आहेत, पण खरंच संस्कारी आहेत ती मुलं. इतकं त्यांचे बोलणं आणि सगळं. आणि विशेष मला तुम्हाला सांगावंसं वाटतंय, या दोन मुली आहेत, त्या मुलगे नाही आहेत, मला पण मुलगे वाटले. या दोन मुली आहेत आणि ह्या कुस्ती, काय म्हणता तुम्ही, कुस्तीमध्ये आहेत का? हा, कुस्ती खेळतात, म्हणजे दंगल गर्ल आहेत म्हणायला काय हरकत नाहीये, आमिर खानच्या दंगल गर्ल. आणि ती ही एक तर त्याच्यातली हिरोईनच वाटते ती, <laughs> तशीच दिसत होती ती मुलगी सेम. त्याच्यामुळे ह्या पुढे ना यांनी खूप छान यश संपादन करावं अशी आमची त्यांना शुभेच्छा आहे. आणि ह्या मोठ्या झाल्या ना की आम्हाला हे अभिमान वाटेल, अरे ह्या मुलींना तर आपण आपल्या म्हणजे व्हिडिओमध्ये आणि कार्यक्रमात होत्या ह्या, असं आम्हाला अभिमान वाटेल. तुम्ही छान तुमचं यश संपादन केलं, काय करणार ना नाव मोठं आईचं म्हणजे मम्मीचं, हा मग त्यांना पण दोघांना आनंद वाटायला पाहिजे की नाही. हा, आणि आता ह्या वेळेला ना मी तुम्हाला सगळ्यांना सांगेन,
मी तर स्पष्ट बोलणारी आहे. माझे प्रत्येक व्हिडिओ आमचे तुम्ही बघत आलाय, त्याच्यामध्ये मी जे आहे ना ते स्पष्ट बोलते, न घाबरता. तर ह्या वेळेला मी तुम्हाला खरंच सांगेन की जो बाहेर जे काही गैरप्रकार होतात ना ह्या संस्थांमध्ये सुद्धा, की घेतलं जातं आणि ते काही म्हणजे एका संस्थेमध्ये, मी नाव नाही घेणार, पिंपरी चिंचवडमधलीच एक संस्था आहे आणि त्याच्यामध्ये ते दिलेलं सगळं अक्षरशः विकलं जात होतं, ते आम्हाला नंतर कळलं. त्याच्यानंतर दुसरी एक संस्था होती, ती पण मुलांचीच होती, तर त्यांचं गोडाऊन भरलेलं होतं अक्षरशः वस्तूंनी, पण साधं खोबरेल तेल सुद्धा त्या मुलांच्या केसावर नव्हतं. त्याच्यामुळे हे असे प्रकार असतात. पण ही इथे जे आम्ही बघितलंय ना, हे खूप खूप वेगळं आहे, कारण ती मुलं, ती आई आणि मुलं असंच नातं आहे यांचं, आई वडील आणि त्यांची ही मुलं, हा त्यांचा परिवार आहे. त्याच्यामुळे आणि ह्यांनी हे सांगितलेलं आहे की अजिबात दत्तक वगैरे आम्ही देणार नाही कोणाला, आमची मुलं आम्हीच सांभाळणार. त्याच्यामध्येच त्यांचं ते नातं किती घट्ट आहे ना ते दिसून येतं. तर माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, आपल्या पुणे ज्यांना इच्छा आहे ना काही देण्याची, तर त्यांनी ह्या अशा मुलांना खरंच द्या, ह्यांना खरंच गरज आहे आणि त्यांना द्या. माझी तर तुम्हाला अगदी मनापासून विनंती राहील की आम्ही तर दरवर्षी आता इथेच येणार आहे, आम्ही दुसरीकडे कुठे जाणारच नाही. आम्हाला आमचं एक जागा मिळाली आणि ती प्रामाणिकपणे काम करणारी माणसं आहेत, त्याच्यामुळे आम्ही इथेच येणार. तर तुम्हाला परत एकदा सांगते, पिंपरी चिंचवडमध्ये काळेवाडीमध्ये जिव्हाळा बालसंगोपन गृह असं आहे. गुगलवर सुद्धा त्यांची ॲड्रेस वगैरे तुम्हाला सापडेल, कारण आम्ही पण गुगलवर बघूनच आलोय. आणि नंतर मी त्यांना भेटले त्यांच्याशी. आता त्यांचे मिस्टर इथे नाही आहेत, जे म्हणजे त्यांना बाबा म्हणतात का काय म्हणतात, पप्पा म्हणतात, तर ते थोडं कामानिमित्त बाहेर गेलेले आहेत, नाही तर त्यांनी आपल्याशी ते व्यवस्थित बोलले असते, त्यांनी माहिती पण दिली असती. तर सगळ्यांना बघा किती छान आणि हुशार आहेत ती मुलं, सगळी हुशार, प्रेमळ. नाही, ह्यांचं ना वर्णन नाही करू शकणार. आणि मुलांना तुम्ही मोठेपणी पण असेच राहा, कारण <laughs> आम्हाला फार वाईट अनुभव येत आहेत <laughs> आमच्या मुलांचे, तसे तुमचे आले नाही पाहिजेत, समजलं ना? तुमच्या आईला, मम्मीला आणि पप्पांना छान सांभाळायचे, काय बरोबर आहे की नाही?
माझं नाव अनमोल विकास पाटोळे. मी स्टँडर्ड 10thला आहे स्कूलमध्ये, प्रभात हायस्कूल ज्युनियर कॉलेज, मी शाळेत शिकतो.
तू 10th standard आहेस?
हा.
हा. आणि सगळे इंग्लिश मीडियमला आहेत मुलं, सगळी मुलं इंग्लिश मीडियमला आहेत, स्टेट गव्हर्नमेंट.
स्टेट बोर्ड. स्टेट हा.
अच्छा.
तर ना आता मी म्हणजे असं याच्या अगोदर कधी असा ग्रुप बघितला नव्हता. तर आता ग्रुप बघितला तर सगळे हसून खेळून फ्रेंडली फ्रेंडली पडलं.
खूप. अरे दादा, तुम्ही जितके आमच्याशी प्रेमळ वागताय ना, तर आम्ही भारावून गेलोय माहितीये का.
हा.
खूप छान, खूप छान. तुम्हाला भेटायला येणार आम्ही मध्ये मध्ये. हा, हा. आणि हा आपली आपली दंगल गर्ल, ही माझी दंगल गर्ल आहे. <laughs> बोल.
तुम्हाला बघून आम्हाला खूप आनंद झाला. धन्यवाद.
खूप छान. हा, आम्ही येणार आहे भेटायला तुम्हाला. तुम्हाला सोडणार नाही आम्ही आता. तुमचं सगळं यश बघणार आहे, लक्षात ठेव.
मी या जिव्हाळा बालसंगोपन गृहामधलीच एक मुलगी आहे. ह्यांना म्हणजे शक्ती फाउंडेशन ह्यांना मी खूप खूप आभारी करते की ह्यांनी आम्हाला फुल ना फुलाची पाकळी म्हणून मदत केली. आजपासून ही आमच्या परिवारातील एक हिस्सा आहे. तुम्हाला जेव्हा मन होईल तेव्हा तुम्ही या परिवाराला येऊन भेटत जावा. आजपासून आम्ही सगळे तुमचेच मुलं म्हणून जाऊ.
अरे,
धन्यवाद.
आणखीन एक गोष्ट सांगते, त्या मुलांना यांनी आपलं नाव दिलेलं आहे. तिने नाव सांगितलं बघा, विकास पाटोळे, बरोबर ना?
हा.
त्या मुलांना त्या दोघांनी आपली ना आई वडील, ते खरे आहेत आई वडील. हे नाही सगळ्यांना जमत जे त्यांनी जमवलंय. त्याच्यामुळे त्यांना हातभार लावायचं काम आपण करायचंय. आपल्याला त्यांचं काम नाही जमत तर आपण निदान एवढं तर करू शकतो, कुठेतरी खारीचा वाटा. मंडळी, 1K subscriber आमचे कंप्लीट झालेत. तुमचं प्रेम असंच राहू दे. असेच आम्ही चांगले चांगले कार्यक्रम तर घेतच असतो, पण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आम्ही ज्या महिला घरगुती व्यवसाय करतात किंवा काही ना काहीतरी व्यवसाय करतात, तर असंच आम्ही दाखवत असतो आणि त्यांना तुमच्यासमोर आणत असतो. तर हे आमचं चालूच राहील. तुमचं प्रेम मात्र असंच राहू दे. आणि शेवटी एकच सांगेन की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.